बाळूमामांची अमृतवाणी. माझ्या भरणाऱ्या भंडारा यात्रेत महाप्रसादाला एकशे वीस खंडी मीठ लागेल. तेव्हापासून माझ्या मनाप्रमाणे भंडारा यात्रा भरायला सुरुवात होईल. श्री सद्गुरू संत बाळूमामा महाराजांनी मेंढी माऊलीच्या तळावर लोककल्याणकारी वार्षिक भंडारा उत्सव भरवण्याची सुरुवात केली. केलेल्या भंडारात श्री सद्गुरू संत बाळूमामा महाराजांच्या मेंढी माऊलीच्या तळावर सदरेला तेहतीस कोटी देवी देवतांचा संचार असतो. मामांनी केलेला महाप्रसाद पंचमहाभूतांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर भाविकांना अखंड वाढत. त्यामुळे जसे मामा आज्ञा करत तसे म पंचमहाभूते आज्ञा शिरसावत मानून कार्यरत असत. श्री सद्गुरू संत बाळूमामा महाराजांच्या भंडारा उत्सवासाठी अन्नपूर्णा देवीच प्रकट होत असत. पंचमहाभूते. पाऊस. मेतके गावी रोकडी मानगाव गावाला कर्नाटक राज्यातील रामपुरी गावी इन दुष्काळात मामाने आपल्या सामर्थ्याने पाऊस पडला होता. अग्नी. नरतवडे गावी आपल्या भक्ताच्या गोट्याला लागलेली आग मामांनी वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मेंढीमाऊलीच्या तळावरील जाग्यावरून विझवली होती. वायू. मेतके गावी आयोजित केलेल्या भंडारा यात्रेत जेवल्यानंतर टाकलेल्या पत्रवाळींचे रोगराईने गावातील लोकांना अडथळे निर्माण होऊ नये म्हणून आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याच्या साक्षीने वायुदेवाला नैवेद्य दाखवून साचलेल्या पत्रवाळी दूर टाकण्यास भाग पाडले. आभाळ. श्री सद्गुरू संत बाळूमामा महाराजांच्या मेंढी माऊलीच्या तळावर लोकर कातरण्याचा कार्यक्रम सुरू असताना घातलेले महाप्रसादात पाऊस पडेल व केलेले अन्नदान वाया जाईल म्हणून आलेल्या पावसाचे विघ्न मामाने काही अंतरावर थांबवले. पाणी. विहीर खणण्याचे काम करत असताना आपल्या सवंगड्याला आपल्या जवळ असलेल्या गाठोड्यातील भंडारा देऊन पाणी लागेल असे मामांनी आशीर्वाद दिला व त्या विहिरीला पाणी लागले. असे काही पुण्यवान भक्तांच्या शेतात मेंढरं बसतात किंवा मामांची पालखी बसते त्या जागी बोर मारून किंवा विहीर खांदून श्री सद्गुरू संत बाळूमामा महाराजांच्या आशीर्वादाने पाणी लागल्याचे अनुभव येत आहे. एका प्रसंगी मामाची मेंढरं नदीच्या पात्रातून पलीकडे घेऊन जायचे होते. नावेतून मेंढरांना नदीच्या पलीकडे घेऊन जाण्यासाठी आंबी नावाडी ये जा करण्यासाठी जादा पैशाची रक्कम मागत होता. म्हणून तेव्हा मामाने नदीला स्वतः प्रार्थना केली, हे गंगा माता, माझी मेंढरं पलीकडे जाणार असून तू वाट दे. तेव्हा नदीने धुवून घेऊन आपल्या पाण्यातून वाट मामांना दिली. असता मामांची सर्व मेंढरं पलीकडे गेल्यानंतर परत नदी एक जीव झाली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.